आदरणीय मनोज जरांगे पाटील यांचं उत्सव समितीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. कोणी इतर प्रकाराचे सगळ्या बाजूला सरका. कोणी स्टेजवर येणार नाही याची काळजी घ्यायची. इथं कोणीही स्टेजवर येणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज.
भारतरत्न ज्योतिबा फुले यांच्याही जयंतीच्या निमित्तानं सगळ्या बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो. बांधवांनो, मी काय करतोय तुम्हाला माहिती. आंबेडकर साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा तर तुम्हाला दिल्यातच, पण एक फक्त विनंती माझी, तेवढं जरी तुम्ही केलं तरी बस. मी माझ्या मराठा समाजाच्या पोरांना सांगतोय, दारू सोडायची. माझं सगळ्या भीमसैनिकांना एक आव्हान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती, संविधानावरती सगळे ज्ञान देतील, आपण ते सगळे आत्मसात सुद्धा करू, पण भीमसैनिकाला माझी एक विनंती आहे, आपल्या समाजातले सुद्धा दारू बंद करायचे. आपली अशी बेतली मराठ्यांची, दलितांची, मुसलमानाची, त्याच्यामुळं दोन संदेशच माझ्याकडून तुमच्यासाठी महत्वाचे आहेत. एक, पहिले दारू सगळ्यांनी सोडायची आणि दुसरं, एक जीवाने राहा, चांगल्या चांगल्याचे आपण तिघ जण जीव. आंबेडकर साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं आपले शिक्षण झाले पाहिजे, आपण मोठे झालो पाहिजे. त्याबरोबर आपल्यात जे काही परिवर्तन केलं पाहिजे, नक्की आपण पाहिजे ते परिवर्तन सगळ्यांनी केलं पाहिजे. मी एवढा संदेश देण्यासाठी आपल्यात उभा राहिलोय. तुम्ही आणि आम्ही या भारत देशातली सगळी जनता एक जीवानं राहू, आपल्या लेकरांना नक्की न्याय मिळेल. आणि ज्या दिवशी आपण खऱ्या परिवर्तनाकडे जाऊ त्या दिवशी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वरती शंभर टक्के आनंद झालेला असणार. पुन्हा एकदा या वडवणीच्या जयंतीच्या निमित्तानं सगळ्या आयोजकांचे, एकाचं नाव घेण्यापेक्षा सगळ्या आयोजकांचं, सगळ्या भीमसैनिकांचं मनापासून आभार मानतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.